KanyaRashi, कधी होणार आहे तुमचा भाग्योदय? कधी संपणार आहे संघर्ष? तुम्हाला जे पाहिजे ते कधी मिळणार? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीसाठी हा संपूर्ण काळ म्हणजे जणू एखाद्या लांब अंधाऱ्या बोगद्यातून चालत जाण्यासारखा होता. प्रकाश आहे हे माहीत होतं, पण नेमका कुठे आहे याचा अंदाज लागत नव्हता. 2023 पासून सुरू झालेला अस्थिरतेचा, धावपळीचा आणि मानसिक तणावाचा काळ 2025 पर्यंत पोहोचताना आणखी गुंतागुंतीचा झाला. प्रयत्न प्रचंड होते, मेहनत अपार होती, पण परिणाम मात्र क्षीण दिसत होते. कधी पैशात अडथळा, कधी कुटुंबात दडपण, कधी आरोग्यात अनियमितता, तर कधी स्वतःच्या क्षमतांविषयी शंका. या सगळ्याने कन्या राशीला मानसिकदृष्ट्या खूप खोलवर त्रास दिला. पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र कायम होती, तुमची जिद्द. तुम्ही हार मानली नाही, तुम्ही थांबलात नाही आणि हाच तुमचा सर्वात मोठा आधार ठरला. 2025च्या शेवटच्या टप्प्यात पोहोचेपर्यंत तुम्ही अनेक पातळ्यांवर बदलले आहात. तुम्ही आधीपेक्षा शांत, परिपक्व आणि परिस्थितीचा सामना करण्यास तयार झाला आहात. ज्या ठिकाणी आधी घाबरायचं, तिथे आता तुम्ही धैर्याने उभे राहता. जिथे आधी चिंता होती, तिथे आता तुम्ही नियोजन करू लागला आहात. या संपूर्ण प्रवासात ग्रहांनीही तुम्हाला जाणीवपूर्वक तयारी करायला लावली. जणू तुमचे सर्व दरवाजे एकदम उघडू नयेत म्हणूनच प्रत्येक गोष्ट विलंबाने तपासून आणि तुमची क्षमता सिद्ध केल्यानंतरच तुमच्याकडे येत आहे. आता डिसेंबर 2025च्या उंबरठ्यावर येऊन उभं राहिला आहात, तेव्हा तुम्हाला जाणवतं की आयुष्य एका मोठ्या वळणाआधी उभं आहे. आतापर्यंतचा संघर्ष, थकवा आणि अनिश्चिततेची वेळ आता संपत चालली आहे. कारण कन्या राशीचा खरा बदल, खरा भाग्योदय आणि खऱ्या इच्छांची पूर्ती याच क्षणापासून सुरू होते. हाच पुढील लेखाचा पाया आहे. तुमचा भाग्योदय कधी, संघर्षाचा शेवट कधी आणि तुम्हाला जे हवं आहे ते नेमकं कधी मिळणार याचा सखोल प्रवास. कधी होणार आहे तुमचा भाग्योदय? कन्या राशीसाठी भाग्योदय म्हणजे अचानक येणारी चमक नव्हे, तर हळूहळू स्थिर होत जाणारा प्रकाश. 2025च्या संपूर्ण वर्षात ग्रहांनी तुम्हाला सातत्याने तपासलं. कधी पैशात विलंब, कधी लोकांचे गैरसमज, कधी कामात नकार, कधी स्वतःवरच संशय. सर्व काही तुमच्या विरोधात असल्यासारखं वाटत होतं. पण या काळात तुमच्या जन्मकुंडलीवर दोन गोष्टी शांतपणे तयार होत होत्या. तुमच्या पूर्वी केलेल्या कर्मांचे बळ वाढत होते आणि तुमची मनस्थिती आधीपेक्षा मजबूत होत होती. भाग्योदयाचा क्षण बाहेरून येत नाही, तो आतून घडतो. कन्या राशीचा हा आतला बदल 2025च्या शेवटच्या तिमाहीत पूर्णत्वाला जातो. डिसेंबर 2025 पासून तुमच्या राशीवर येणारे ग्रहयोग हे दाखवत आहेत की
तुम्ही मागे खूप काळ सहन केलेले अन्याय आता थांबणार आहेत. तुमची मेहनत अखेर योग्य लोकांच्या नजरेत भरू लागेल. थांबलेले कामे अचानक गती पकडतील. जी संधी तुम्हाला मिळायला हवी होती ती अखेर तुमच्याकडे येईल. भाग्योदयाचे खरे दर्शन तुमच्या आयुष्यात 2026च्या पहिल्या 3 महिन्यात स्पष्ट दिसेल, पण त्याची सुरुवात, त्याचा पाया, त्याची पहिली किरणे डिसेंबर 2025 पासूनच प्रकट होतात. तुमचं नशीब जणू मागे सरकणं थांबवतं आणि पुढे चालायला सुरुवात करतं. इतका काळ बंद राहिलेला मार्ग अचानक उघडतो. तुम्हाला अडवणाऱ्या साखळ्या तुटू लागतात. भाग्योदयाचा हा काळ कन्या राशीसाठी एका नव्या अध्यायाची सुरुवात आहे. स्थिरता, संधी आणि मानसिक शांतता देणारा. कधी संपणार आहे संघर्ष? कन्या राशीचा संघर्ष हा इतर राशींसारखा उथळ किंवा तात्पुरता नव्हता. तुमचा संघर्ष हा खोलवर होता, मनाशी, नात्यांशी, परिस्थितीशी आणि स्वतःच्या अपेक्षांशी. 2023 पासून तुमच्या जीवनात सतत काही गोष्टी गळून पडल्या. काही नाती तुटली, काही लोक दूर गेले, काही संधी हातून सुटल्या, काही प्रयत्न वाया जाऊ लागले आणि काही निर्णय चुकीच्या लोकांनी प्रभावित केले. हा संघर्ष फक्त बाहेरचा नव्हता, तो आतला होता. तुम्ही तुमच्या क्षमतांना प्रश्न विचारायला लागला होतात. तुम्हाला वाटू लागलं होतं की तुमच्या मेहनतीला कधीच न्याय मिळणार नाही. पण संघर्षाचा शेवट तेव्हा होतो जेव्हा ग्रहांकडून तुमच्या विरोधातील शक्ती कमी होतात आणि तुमची आतली दिशा मजबूत होते. डिसेंबर 2025 हा तोच टप्पा आहे. या महिन्यात तुमच्या विरुद्ध उभ्या असलेल्या अडथळ्यांचे प्रभाव कमी होऊ लागतात. तुमच्या संघर्षाचा शेवट कसा दिसेल? तुमच्या कामात अचानक स्पष्टता येईल. कोणाशी संघर्ष चालू असेल तर ते स्वतःच दूर होईल. तुम्ही जे योग्य आहे त्यावर ठाम राहू शकाल. आर्थिक तणाव हलका होऊ लागेल. नात्यांमधील गैरसमज स्वच्छ होऊ लागतील. आरोग्याची स्थिती स्थिर होईल. मनातील भीती कमी होईल. स्वतःवरचा विश्वास वाढेल. संघर्षाचा खरा अंत म्हणजे अडचणींचं नाहीसं होणं नव्हे, तर अडचणी तुमच्यावर हुकूमत करणं थांबवतात तो क्षण, आणि तो क्षण डिसेंबर 2025 पासून सुरू होतो. 2026च्या पहिल्या 6 महिन्यात तुम्ही जे काही गमावलं ते परत मिळतं किंवा त्याहून चांगलं काहीतरी तुमच्या हातात येतं. आयुष्य तुम्हाला विरोध करणं थांबवतं आणि तुमच्या बाजूला उभं राहतं. याच क्षणापासून कन्या राशीची परीक्षा संपते आणि नवीन अध्याय सुरू होतो.
तुम्हाला जे पाहिजे आहे ते कधी मिळणार? कन्या राशीच्या मनात एक गोष्ट नेहमीच स्पष्ट असते, त्यांना काय हवे आहे. पण ते मिळवण्याचा मार्ग मात्र नेहमीच सोपा नसतो. कारण कन्या राशीचे इच्छित फक्त भौतिक नसतात. त्यांच्या मनात तीन मोठ्या अपेक्षा असतात: शांती, स्थिरता आणि त्यांच्या मेहनतीची योग्य दखल. आणि हे तिन्ही 2023 ते 2025 दरम्यान त्यांच्या हातातून वारंवार निसटत राहिले. म्हणूनच तुम्हाला जे मनापासून हवे होते ते मिळणे सतत पुढे ढकलले गेले.
पण आता परिस्थिती निर्णायक वळणावर आली आहे. 2025च्या शेवटच्या महिन्यापासून ग्रहस्थिती तुमच्यासाठी अशा पद्धतीने बदलत आहे की तुम्ही ज्या गोष्टीसाठी वर्षानुवर्ष झगडत होतात त्या तुम्हाला स्वतःहून जवळ येताना दिसतील. तुमच्या सर्वात महत्त्वाच्या इच्छांच्या पूर्तीचा काळ असा दिसणार आहे. तुमच्या मेहनतीचा योग्य मोबदला. तुम्ही अनेकदा अप्रिसिएशनच्या शोधात होता. केलेली मेहनत, दिलेलं योगदान, केलेली धडपड पाहूनही इतरांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण डिसेंबर 2025 पासून तुमच्या कामाचे परिणाम इतके स्पष्ट दिसतील की कोणालाही ते नाकारता येणार नाही. तुमच्यासाठी योग्य संधी, योग्य पद, योग्य स्थान हे तुमच्या हातात येऊ लागेल. तुमच्या आयुष्यातील पुढचा टप्पा 2026च्या सुरुवातीपासून ओळख, मान, प्रतिष्ठा आणि आदर यात मोठी वाढ दाखवतो. मनापासून हवी असलेली आर्थिक सुधारणा. पैशांबाबत तुम्ही खूप शिस्तबद्ध असता, पण गेल्या काही काळात तुमच्या नियोजनावर परिस्थितीने पाणी मेरले. हा अडथळ्यांचा काळ डिसेंबर 2025 नंतर बदलायला लागतो. अडकलेले पैसे, विलंबित लाभ, मिळायलाच हवे होते पण थांबलेले निर्णय हे सर्व सुटायला लागते. तुम्हाला हवे असलेली आर्थिक स्थिरतेची सुरुवात डिसेंबर 2025 पासून होते आणि 2026 मध्ये तुम्ही ती प्रत्यक्ष अनुभवता. मनाला हवी असलेली शांतता. कन्या राशीला सर्वात जास्त त्रास देणारी गोष्ट म्हणजे मनात चालणारी सततची वादळे. अतिविचार, चिंता, लोकांची वर्तणूक, नात्यातील ताण या सगळ्यांनी तुम्हाला मानसिकदृष्ट्या थकवले. पण आता 2025चा शेवट तुमच्या मनातून भीती, अस्थिरता आणि गोंधळ काढून टाकतो आहे. तुम्हाला जी शांती शोधायची होती ती अचानक सापडत नाही, ती हळूहळू मनाच्या चारही बाजूनी येते आणि तुम्हाला जाणवतं की आधीचा गोंधळ आता शांत होत चालला आहे. ही शांती 2026मध्ये अधिक स्थिर होईल. नात्यांमध्ये हवे असलेले स्पष्ट उत्तर. ज्याच्यासोबत गोंधळ होता, जिथे गैरसमज होते, जिथे मनात प्रश्न होते, त्या नात्यांमध्ये सत्य स्पष्ट होईल. कोण तुमच्या बाजूने आहे, कोण तुमच्या विरोधात आहे आणि कोण फक्त स्वार्थासाठी तुमच्या जवळ होता, हे सर्व डिसेंबर 2025 नंतर उघड होईल. तुम्हाला हवे असलेले भावनिक उत्तर तुम्हाला मिळेल, कधी एखाद्या नात्याच्या स्थिरतेतून तर कधी एखाद्या तुटलेल्या नात्याच्या मुक्ततेतून. स्वतःसाठी हवा असलेला योग्य मार्ग. कन्या राशीला हेही जाणून घ्यायचं असतं की पुढे कोणता मार्ग योग्य आहे. 2023-25मध्ये हा मार्ग धूसर होता, पण 2025च्या अखेरीपासून तुमच्या आयुष्यात दिशादर्शनाचा काळ सुरू होतो. जिथे आधी गोंधळ होता तिथे आता पायाखाली मार्ग दिसेल. जिथे आधी थांबावं लागत होतं तिथे आता पुढे जायला जागा मिळेल.
तुम्हाला जे पाहिजे आहे ते मिळण्याचा खरा काळ कधी? याची सुरुवात होते डिसेंबर 2025 पासून. याचा विस्तार होतो 2026च्या पहिल्या 6 महिन्यात आणि याचे पूर्ण फळ तुम्ही अनुभवणार 2026च्या मध्यापर्यंत. 3 वर्षांचा संघर्ष, अनेक वर्षांचे प्रयत्न आणि सततच्या मानसिक ताणानंतर कन्या राशीला आता स्वतःची फळं मिळत आहेत. तुम्हाला जे हवं होतं, जे मिळायला हवं होतं, जे तुम्ही बनवले गेले आहात, ते जे काही असेल ते आता तुमच्याकडे येत आहे. कन्या राशींचा प्रवास हा इतर कोणत्याही राशीसारखा नव्हता. तुमच्या आयुष्यात गेलेले 3 वर्ष म्हणजे जणू जीवनाने तुम्हाला शेवटची मोठी परीक्षा दिली होती. तुम्हाला थांबवलं, तपासलं, मोडलं, घडवलं. पण तुम्ही या सगळ्यातून बाहेर येताना आधीपेक्षा मजबूत, आधीपेक्षा जागरूक आणि आधीपेक्षा अधिक परिपक्व झालात. आता डिसेंबर 2025च्या दारात उभे असताना तुम्हाला हे स्पष्ट जाणवतं की तुमच्या आयुष्यात एक पर्व संपत आहे आणि दुसरं सुरू होत आहे. जो काळ तुम्हाला खाली खेचत होता तो आता संपत आहे. जो काळ तुमची वाट अडवत होता तो आता निघून जात आहे आणि जो काळ तुमच्या सोबत असायला हवा होता तो आता तुमच्याकडे परत येत आहे. या पूर्ण लेखाचा गाभा सांगतोय की भाग्योदय तुमच्या दाराशी आला आहे, संघर्षाचा शेवट सुरू झाला आहे आणि तुमच्या मनातल्या सर्वात महत्त्वाच्या इच्छा आता पूर्णत्वाकडे चालल्या आहेत. कन्या राशीचं खरं सौभाग्य हे अचानक चमकून दिसणारं नसतं. ते शांतपणे, स्थिरपणे आणि जिद्दीने उभं राहतं, जसं तुमचं स्वभाव वैशिष्ट्य आहे. डिसेंबर 2025 हा तुमच्या आयुष्याच्या रेषेत एक निर्णायक टप्पा आहे. यानंतर तुम्हाला जीवन वेगळ्या दिशेने नेताना दिसेल. अडकलेले मार्ग उघडतील, हरवलेली ऊर्जा परत येईल, तुमच्या मेहनतीची योग्य कदर होईल. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं ते मागे वळून पाहतील. ज्यांनी तुमच्यासाठी साथ दिली त्यांना तुमची उंची अभिमान वाटेल. आणि तुम्ही स्वतःला शेवटी म्हणाल, हो, आता माझा काळ सुरू झाला आहे. 2026चा पहिला 6 महिने कन्या राशीसाठी पुनर्जन्मासारखा असेल, जणू काळोखानंतरचा पहिला सूर्योदय. तुमच्या आयुष्यात जे काही हवं होतं ते मिळवण्याचा मार्ग आता पूर्ण उघड आहे. जीवन तुमच्या चुकीच्या बाजूला उभं नाही, ते आता तुमच्या सोबत उभं राहत आहे. हा लेख तुम्हाला एकच संदेश देतो. तुम्ही जे काही सहन केलं त्याचा अर्थ होता. तुम्ही जे काही गमावलं त्यापेक्षा मोठं काहीतरी मिळणार आहे. आणि तुम्ही जी वाट पाहिली ती वाट आता संपली आहे. कन्या राशीचा नवीन अध्याय सुरू होतो, स्थैर्याचा, यशाचा, ओळखीचा, शांततेचा आणि तुमच्या आयुष्याच्या खऱ्या उंचीचा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.